नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 26 नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता काहीही करून लीलाला यश आणि श्वेता यांचा साखरपुडा थांबवायचा असतो. तिला एजंटनी शिक्षा दिलेली असते की बेडवरच बसून राहायचे, साखरपुडा होईपर्यंत खाली जमिनीवर पायसुद्धा ठेवायचा नाहीये. आणि असं असताना तरीसुद्धा लीला बाहेर जाते आणि यशच्या रूमच्या बाहेर उभं राहून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तो काही दरवाजा उघडतच नाही. मग लीला एका चिठ्ठीवरती तिला काय म्हणायचंय ते लिहिते आणि दरवाजाच्या खालून ती चिठ्ठी आतमध्ये लोटते. आता यशला सांगते की यश, तू ही चिठ्ठी नक्की वाच, त्यामध्ये मी काहीतरी लिहिलं आहे, तुला माझ्यासोबत नाही बोलायचंय तर नको बोलू. यश ती चिठ्ठी उचलतो आणि त्यामध्ये जे लिहिलंय ते वाचतो आणि त्यात लीलाने असं लिहिलेलं असतं की तुला जरी तुझा आणि श्वेताचा साखरपुडा मोडायचा असेल तर माझ्याकडे एक उपाय आहे, त्यासाठी तुला कुणाला काही सांगावंही लागणार नाही. यश आता दरवाजा उघडतो आणि लीला बाहेरच उभी असते. इकडे दुर्गा देवाकडे प्रार्थना करत असते की आज माझ्या भावाचा साखरपुडा आहे, श्वेताचा आणि त्याचा साखरपुडा निर्विघ्नपणे पार पडू दे, त्यांचा सुखी संसार होऊ दे, त्या रेवतीला माझ्या आणि माझ्या भावाच्या आयुष्यात कधीच येऊ देऊ नको, असं ती प्रार्थना करत असते. लीला यशला घेऊन खाली येत असते आणि कुठेतरी जात असते. तेवढ्यात दुर्गा त्यांना बघते आणि त्यांना म्हणते, कुठे जात आहात तुम्ही? तिला पाहिल्यानंतर लीला तर घाबरलेली असते की हिने आपल्याला बघितलं आहे, एजंटनी तर आपल्याला शिक्षा केली होती की जमिनीवर पाय ठेवायचा नाही. मग आता लीला तिला कशी फेस करते आणि तिला आपल्या मार्गातून कशी काही वेगळी करते हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. लीलाच्या मनात आता कुठला मास्टरप्लॅन आहे हे सगळं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.